फिश खायला, हा खायचं नाही, जिंदा फिश.
जिंदा फिश मला माहितीच होतं, तुम्ही गेले ना बाहेर काहीतरी
गुलाबजामुन फुल आहे. हॅलो हॅलो, मी फिश घेऊन आले.
तिकडे ठेवून ये.
मग Shambhu, मी तुझी फेवरेट ग्रीन वाली फिश घेऊन आले.
ग्रीनवाले
हा, आणि पिंक आणि येलो.
हा
ये आपण
एक घेऊन दे मला.
कुठं आणले फिश? दाखव
हे बघा बघा.
खरं. बापरे, तुम्ही तर पूर्ण
दीदी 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 दीदी, हे बघ आंबे.
ते खालून ओढ.
मी पकडू द्या. नाही, तू नाही पकडायचं. फिश आहे बघ, हे बघ या.
त्याच्यातच दिलेली फिश
हा, बघा फ्रेंड्स, बघा फ्रेंड्स, मी फिश आणली आहे आणि हे फिशच खायचं.
फूड
हा, आणि बघा अजून काय, अजून फिश आणली आहे बघा, कोणती कोणती कलरची आहे. हा हा, अजून सगळे पिंक पिंक, दोन पिंक, अजून ग्रीन ग्रीन, दोन ग्रीन, पिंक येलो येलो, दोन येलो.
एवढे सारे आणले.
हे बघ, हे बघा फ्रेंड्स,
दाखव. सरक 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 सरक.
लाईट लावला का मग आणि पहिलं पाणी भरून दे.
अरे ते पिशवी काढा बाहेर.
बघा फ्रेंड्स, मी आणली. हे बघ तुझी ग्रीन फेवरेट फिश आहे बघा, ग्रीन. हे बघ ग्रीन आणि पिंक.
हो बाबा, अरे किती छोटे छोटे ते
बघा. हा, मग तुला छोटी पाहिजे होती ना, छोटी घेऊन आण.
बाबा कुठे?
छोटी छोटी फिश.
आहे तिकडे.
काय? आणि मी हे बघ तुझी ग्रीन फिश.
बादली का? एक बादली पाणी.
ये आई Shambhu,
हा
आई Shambhu, ये. हे बघा कशी फिश आहे. पिंक कलरची माझी, येलो कलरची माझी. दीदी, दीदी, हे बघ कशी करते, हे बघ असं करते मी. हा, तसंच तोंड आहे तिचं. हा, असं कर, अशी करते ती. दीदी, हे बघ, असं करते.
कसं करते?
ये मी असे.
कसं करते?
हा मम्मा, हे फिश ना असं कर. ही शांत का होऊन गेले?
ते खाताय का काही?
सर बाजूला.
त्याच्यात फूड टाकलंय का?
नाही, ते खेळत आहे, खेळत आहे ते.
सगळेच एका जागेवर थांबले ना, ते हालचाल नाही करत आहे.
जर काय झालं, थकलो मी.
थकून गेले.
हा, थकून गेले.
हा
हे पाणी प्या ना, पाणी आहे त्याच्यामध्ये. अरे परत आलं.
हे बघ, हलतंय बघ.
ए बादली आण.
Yes, मी फिश माझ्याकडे ठेवले. हा, आई Shambhu माझ्याकडे बसेल.
काय ते दाखव.
हे बघ, फिश
जेव्हा पाणी बदलणार ना, एक
अशी करते
7 8 आणि तो एक 7 8 सांगितलं त्याने.
आणि अशी करते. मम्मा मम्मा, इकडं तिकडं कलर टेस्ट करत नाही त्याच्यामध्ये.
हा, पण मग ते जास्त झाले ना.
मस्त आहे ना? मला पिंक वाली आवडली आणि येलो वाली. आम्हाला पण ग्रीन वाली, येलो वाली.
दाखव इकडे ती बॉटल काय आहे ते.
हे बघ वरती खाली आणि वरती.
ते पहिले कॉल लावून घे त्यांना.
अच्छा, remove chlorine from fresh water.
mamma, मी ना दुसऱ्याकडे गेलो टाकेल.
पाणी टाकायचं नाही बेटा.
हो ना.
Sakshi aquarium इथून आणले ना फिश.
काय झालं?
त्यांना कॉल लाव.
हे काय?
अरे वा,
ब्लूबी.
त्याच्यात काही टाकलेलं आहे नाही ना? मग टाकलेलं आहे.
ते काय ते छोटे छोटे काहीतरी खाद्य आहे का ते त्यांचं?
हां,
हां,
नाही ते
ते आधी झाकण उघडून घेतलं असतं, मग ते खोलले असतं.
झालं.
झाकण काही नाही असं आहे त्यांचं.
आता काहीच होत नाही रे, घाबरत जाते.
आता तुम्ही झोपले का रात्री तिथून बाहेर उड्या मारतील ते तुम्हाला खायला.
चल Shambhu, तू पकड आणि टाक.
ए, ते मला आणून दिलं.
असं नाही करत ते बेटा, घाबरते.
अरे काहीच करत नाही, वरती पण उड्या मारत नाही. त्याला फिश वरती उड्या मारता.
नाही बेटा, आपल्याकडे जास्त नाही येणार.
हे बनले.
मग
Shambhu ला खरं वाटून राहिलं.
ए खोटी.
चला रे,
चलो जाओ.
या रे, या रे.
आले आले. किती मस्त. वा, किती मस्त. अरे अरे, तेच का डोळत आहे?
खायला खातायत.
तेज नाही दौडत येते ते, आता नवीन जागेत गेले ना ते, म्हणून तेज तेज दौडून राहिले ते.
अरे तोंडातून का बरं ते स्विमिंग करताय?
अगं ते खातायत ते फूड.
ते तसंच करतात बाबू. सरक, मला बघू दे, सरक.
ते Shambhu झालं. Shambhu जास्त.
किती आहे? 5 आहे का?
न, थांब एक मिनिट.
हा.
थांब. दोन ग्रीन, 1 2 आणि दोन पिंक, 1 2, अजून दोन येलो, 1 2 1.
किती आहेत?
थांब, थांब ना. 1 2 3.
5 दिले ना.
एवढे फास्ट फास्ट स्विम करायला माहित नाही.
पाच नाही ना, सहा असतील.
पाच आहे.
पाच.
पाच आहे हा?
नाही का, तो काय एक तिकडे आहे ना, दोन दोन जोड्या दिलेल्या आहेत.
आणि ते असं करते.
तो निघालाच नाही अजून बाहेर.
असं करते असं. हा, मैं कसे स्विमिंग करता?
हा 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 हा, तो एक सरक सरक, मला बघू दे, मग बघू दे.
मम्मा, असं करते असं.
हा हा, एक इकडे गेलो, कोपऱ्यात जाऊन बसलाय तो.
कुठे?
हा बघा इकडे.
अरे छुपून गेला.
छुपून गेला तो, छुपून गेला.
त्याला सर्दी आलेली.
नाही नाही, अरे काय झालं रे?
<laughs>
Shambhu ला बघत आहे. मम्मा, ते लुपा छुपी खेळत.
थांब थांब.
अरे दुसरा पण जाऊन अटकून गेला रे. तिकडं खाणं धुवून ते.
ते थोडं मागे करून घेता का तुम्ही? जास्त पुढे घेतलं ना ते थोडं कोपऱ्याला ठेवा, ते तिकडे साईडला
माझ्या करो करो इकडं दीदी
कोपऱ्यात करा ते.
हो हो, सर आता
असं करते. हा?
एक सारखं थोडं मागे करू.
देख मम्मा, हे लुपा छुपी खेळत आहे. लुपा छुपी खेळत आहे. हाय इकडं इकडं.
बस का?
हाय ओलं.
हा हा, बस.
हाय ओलं. हं, ओलं.
एवढं. चालेल.
किती मस्त आहे.
हम्म?
किती मस्त आहे. आता येलोवाला का गेला तिकडं?
काय तुम्हाला काही झालं सांगा म्हणून मला.
अरे खाना खात आहे.
आता खेळू द्या त्यांना, खेळू द्या, खेळू द्या.
खेळत नाही ते, जेवण करत आहे.
ते तुम्हाला घाबरतायत ते.
तर पालकांनी त्यांची काळजी घ्यावी.
नाही नाही,
हा, पहिले दोन आणि ते सहा, अशा आठ पोरांची काळजी घ्यावी पालकांनी आता. हा, खाऊ पिऊ घालणं, पाणी बदलणं, जसं लहान पोरांचे डायपर बदलायचं असतं ते पाणी
पाणी नाही भरायचं. पाणी
मोठे होत असतील ना?
बदलावं लागतं. नाही, ते तेवढेच राहतील, ते साईज नाही मोठी होणार.
पिशवी घ्यायची.
ते यांच्या घरी तेवढेच होते नाही, स्वर्णीच्या घरी होते ना एवढी साईज
आई.
थोडे मोठे होत.
तेवढीच राहतील त्यांची. तर हे छोटूसे फॅमिली मेंबर्स आज आमच्या घरात ॲड झालेले आहेत आणि मुलींना खूप आनंद झाला. त्यांना घरी आणल्यापासून त्या खूपच एक्सायटेड आहेत आणि सतत त्यांच्याजवळ जाऊन ते खेळत आहेत. आणि मला मात्र थोडी भीती वाटते की त्यांचं सगळं व्यवस्थित करता येईल की नाही, पण नक्कीच प्रयत्न करेल. आपण भेटू पुन्हा.